साडी खरेदीसाठी आता मोठ्या शहराच्या ठिकाणी जायचं काही कारणच नाही, कारण आपल्या भागातच म्हणजे शिरोळमध्ये सुरू झाली आहे एक भन्नाट ऑफर. 8 ऑगस्टपासून सारिका कलेक्शन घेऊन येत आहे फेस्टिवल ऑफर. ट्रेंडिंग साड्यांचं कमाल कलेक्शन, जबरदस्त क्वालिटीचं फॅब्रिक एकदम परवडणाऱ्या किमतीत. 600 रुपये किमतीचे डोला सिल्क फक्त 399 रुपये. पैठणी प्रेमींसाठी धमाका म्हणजे तक्षशिला पैठणी 500 रुपये किमतीची फक्त 290 आणि नथ पैठणी 1300 रुपये किमतीची फक्त 1000 रुपयाला. तसेच 1920 किमतीची स्पेशल पैठणी विथ आरीवर्क ब्लाऊज पीस फक्त आणि फक्त 1440ला. 500 रुपयाची मिनी पैठणी ही फक्त 280 रुपयाला. इंस्टाग्रामवर व्हायरल झालेली 999 किमतीची नारायणपेठ साडी फक्त 750 रुपयात. तसेच पार्टीवेअर सिल्क साडी 850ची डायरेक्ट 550ला. साऊथ इंडियन कांजीवरम सिल्क साडी 790ची फक्त 580 रुपये आणि 1000 रुपये किमतीची न्यू बनारसी सिल्क फक्त 800 रुपये. 1100 रुपये किमतीची प्युअर सॉफ्ट सिल्क फक्त 850 रुपयाला. इथं फक्त साड्याच नाहीत तर जबरदस्त टू पीस सेट 450ला दोन मिळणार आहेत आणि ट्रेंडी कॉर्ड सेट्स 800 रुपयाचे डायरेक्ट निम्म्या किमतीत म्हणजेच फक्त 400 रुपयांना मिळणार आहेत. फॅब्रिक्सची 100% हमी आणि आपुलकीची सेवा एकाच ठिकाणी. मग वाट कसली पाहताय? ऑफर सुरू होते 8 ऑगस्ट पासून 15 ऑगस्ट पर्यंतच, त्यामुळे त्वरा करा. आजच भेट द्या सारिका कलेक्शन, नरसिंहवाडी रोड, शिरोळ, कोल्हापूर.